बुगटे अल्लूरचे शिवभक्तांनी घेतले छत्रपती शिवाजी महाराज यांची पादुकांचे दर्शन. मावळ्यांनी बलिदान दिलेले गडकिल्ल्यावर जाऊन कार्य समजून घ्यावे आणि आजच्या तरुणांनी गडकिल्ले व ग्रंथ यांच्या सहवासात राहिले पाहिजे. शिवरायांचे गड किल्ले तरुणांसाठी स्फूर्ती केंद्र आहेत. तेथे गेले की आपल्यामध्ये देशासाठी, समाजासाठी त्याग करण्याची वृत्ती निर्माण होते, असे मत शिवतपस्वी डॉक्टर संदीप महिद गुरुजी यांनी यावेळी व्यक्त केले. बुगटे अल्लूर येथील श्री दत्त मंदिर येथे श्री शिवछत्रपती यांच्या दिव्य पादुकांचा आगमन प्रसंगी ते बोलत होते. शिवछत्रपती होते म्हणून आज आपली ओळख हिंदू म्हणून राहिलो. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहेत. त्यांच्यासाठी आपल्या सर्वांचे आचरण व मावळ्यासारखे असले पाहिजे. तरुणांनी दिसण्यापेक्षा आचरणावर लक्ष दिले पाहिजे. तसेच श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग महास्वामीजींनी हिंदू हेल्पलाईनच्या माध्यमातून देव व देश धर्मांचे कार्य करण्यासाठी निपाणी तालुक्यात निस्वार्थ तरुणांची फळी निर्माण करीत आहेत. हे कार्य लक्षात लाख मोलाचे आहेत. या कार्यात मोठ्या संख्येने तरुणांनी सहभाग घेतला पाहिजे, असे आवाहन संदीप महेंद्रजी गुरुजी यांनी केले. यावेळी भरपूर शिवभक्त या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. सर्वांनी महाराजांचे पादुकांचे दर्शन घेतले.
जरा लवकर घ्या, पाऊस आहे.
गळ्यातलं जानवं, कमरेचा करदुडा टिकावला, त्या सर्व हुतात्मा झालेल्या, लढलेल्या, झुंजलेल्या अशा आपल्या सहकाऱ्यांना भेटायचं.
पन्हाळगडाच्या पायथ्याला नेमापूर नावाचं गाव, त्या ठिकाणी नरवीर शिवा काशीदांची समाधी आहे. जगावे शिवाजी सुटावे जिवंत, सोये बैसतो मृत्यूच्या पालखीत. पालखीत बसायला कोणाला आवडणार नाही हो. चार दोन माणसं आपल्याला असं उचलून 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 नेतात, लोकांना बरं वाटतं, पण कधी जिवंतपणीच्या पालखी. जर असं म्हटलं तुम्ही असे आडवे झोपला की आम्ही तुम्हाला पालखीतनं नेतो, कोण कोण आडवं झोपायला तयार आहे? नको. कोरोना सारखं महाभयानक संकट आलं, मृत्यू हे शाश्वत सत्य असताना सुद्धा प्रत्येक जण झुंजत होता. कशासाठी? जगण्यासाठी. मग आपला सख्खा भाऊ मुंबईमधनं गावाला आला, येऊ नकास. बहीण आली, येऊ नकोस. आली तरी पंधरा दिवस क्वारंटाईन. का? मरायचं भेट. आपल्यापैकी अमृतत्वाचा पट्टा घेऊन कोण आले? नाही नाही, माझं ठरलंय एक हजार वर्ष मी काय हलत नाही, दुसरा कोरोना लगेच मग. असली काही स्वप्न बघितली तर मृत्यूचं भय प्रत्येकाच्या मनामध्ये रुंजी घालत असताना शिवछत्रपतींच्या एका शब्दाखातर तो शिवाकाशीत शिवछत्रपतींसारखे कपडे करून जरीची सुरुवात, भरजरी अंगरखा घालून, कानात मोत्याचे चौकडे अडकून, मोत्याच्या माळा अडकून, जिरेटोपाला मोत्याचे सर बांधून, पायात मोजड्या घालून पालखीत बसून गेले. पालखीत बसलेल्या त्या शिवा काशीदाला अवघे चार तास आयुष्य मिळालं. चार तास. सोंगातला शिवाजी जरी झाला तरी सुद्धा त्याला जीवन प्राप्त झालं नाही. आज अनेक जण नाटकात, चित्रपटात, कार्यक्रमात शिवरायांसारखा जिरेटोप घालून फिरायला लागतात. मला भीती वाटते त्यांचं आयुष्य किती, ते अजून किती जगू शकतील. एका उदात्त ध्येयासाठी शिवकाशीत सिद्धी जोहरच्या सामोरा गेला, चार तासात आयुष्य मिळालं. आपल्यापैकी बरेच जण पोट भरण्यासाठी, स्वतःचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी शिवाजी महाराजांचं सोंग घेत असतील तर त्यांची गती काय असेल, त्यांची स्थिती काय असेल? आम्हाला असाच एकदा प्रश्न पडला. समजा चुकून, माझी तर शक्यताच नाही, स्वर्गात जाण्याची संधी मिळाली आणि तू कधीतरी रायगड चाललायस म्हणून मग देवदूत म्हटले, ते बघ त्या रायगडचा धनी शिवबा त्या खोलीत आहे, शिवाजी महाराजांच्या खोलीचा दरवाजा हळू ढकलला, आत दिवाणखाना कुणीच नाही. मग त्याला शिवाजी महाराज हा त्यांच्या पूजेची वेळ आहे, आता ते पूजा करत असतील म्हणून त्यांच्या पूजा घराचा दरवाजा उघडला आणि शिवाजी महाराज जर तुम्हाला आम्हाला पूजा करताना दिसले तर ते कुणाची पूजा करताना दिसतील बरं? महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानीची, शंभू महादेवाची शक्यता वाटते. तर शिवाजी महाराजांचं देवघर बघण्याचं आपल्याला पुण्य मिळालं, एखादी जरी संधी मिळाली शिवाजी महाराजांच्या देवघरामध्ये आपल्याला दिसेल तो शिवकाशी. लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे असं म्हणणारा बाजी प्रभू महाराज, तीनशे स्थानचं सैन्य घेऊन तुम्ही पुढे व्हा, आम्ही आमच्या छातीचे कोट करतो आणि त्या सिद्धी जोहरचं सैन्य अडवतो असे म्हणणारे तीनशे बांधल सैनिक. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणणारे तानाजीराव, सूर्याजी काकडे, रामजी पांगेरा, एक ना दोन अनेक नावं सांगता येतील. रात्र सरून जाईल पण नावांची यादी संपणार नाही. इतक्या अनेक लोकांनी शिवाजी महाराजांच्या स्वप्नासाठी स्वतःला संपवलं. काय बरं शिवाजी महाराजांचं स्वप्न? आम्ही आमच्या मुलखाचे धनी.